श्रोते हो नमस्कार. बहीण भावाच्या अतूट प्रेमाचं प्रतीक म्हणून रक्षाबंधन हा सण देशभरात सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. रक्षाबंधन या शब्दातच रक्षण हा शब्द दडलेला आहे. साहजिकच या दिवशी बहिणी आपल्या भावासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या विकत घेतात, कुणी स्वतः हौसेनं तयार करतात. या सणाला पर्यावरणाची जोड देत पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातल्या नागरिकांनी पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या आहेत. 2019मध्ये केशवसृष्टी ग्रामविकासमार्फत सुरू झालेल्या विक्रमगड बांबू उद्योग उत्पादक कंपनी मर्यादित अंतर्गत येणाऱ्या या उद्योगामुळे इथल्या महिला आणि पुरुषांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध झाला आहे. या भागात भरपूर प्रमाणात मिळणाऱ्या बांबूपासून त्यांनी तयार केलेल्या राख्या विक्रीसाठी शहरातल्या बाजारात पाठवल्या जातात. याविषयी अधिक माहिती देत आहेत विक्रमगड बांबू उद्योग उत्पादक कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप घाटाळ.
हे जे काम सुरू झालं आहे 2019मध्ये केशवसृष्टी ग्राम विकास मार्फत सुरू झालं होतं. इथल्या ज्या महिला आणि पुरुष आहेत हे रोजगारासाठी स्थलांतर करत होते. केशवसृष्टीचं एक संकल्पना आहे की MUMBAI चा युवा आणि गावचा युवा जोडला गेला पाहिजे आणि गावातील ज्या समस्या आहेत त्या काही MUMBAI च्या युवाकडून सोडवता आल्या पाहिजे. तसेच या गावासाठी गौरव श्रीवास्तव म्हणून यांच्याकडे जबाबदारी होती आणि त्यांनी जेव्हा गावात प्रवास केला तेव्हा गावातल्या महिलांना आणि पुरुषांना विचारले की इथं तुम्ही काय रोजगार करता, तुम्हाला रोजगारासाठी साधन काय आहे? तर ते सगळे म्हणाले की वीटभट्टी आणि कंस्ट्रक्शनसाठी आम्ही बाहेर गावी जात असतो किंवा बाहेर शहरामध्ये जात असतो. तर सरांना बांबू मोठ्या प्रमाणात इकडे दिसला आणि मग त्यांनी संकल्प केला की ह्या बांबूपासून आपण काय बनवू शकतो आणि मग अभ्यास करून थोडा त्यांनी जे बांबू प्रोडक्ट बनतात त्याचं ट्रेनिंग ह्या गावात सुरू केलं. सुरुवातीला 25 महिलांना घेऊन हे काम सुरू केलं होतं. आता जवळजवळ 700 महिला या प्रोजेक्टमध्ये जुडलेल्या आहेत. आणि राखी, कंदील हा तर कॉमन आहे, दरवर्षी येणारे जे हे दोन सण आहेत यासाठी आपण जे कंदील आणि राखी बनवतो हे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही विक्रीसाठी पाठवतो. ह्यावेळेस आम्ही जी राखी पाठवली आहे ती सैन्यांसाठी 15,000 आणि विक्रीसाठी 20,000 अशी 35,000 आम्ही हे वर्षी राखी तयार केली होती आणि ती पूर्णपणे विकलेली आहे. आणि यातून महिलांना जे उत्पन्न भेटणार आहे हे जवळपास 4 लाखाच्या आसपास असेल आणि गेल्या वेळेसपेक्षा ह्या वेळेस पण महिलांना चांगला रोजगार मिळेल ही आमची आशा आहे. आणि इथून पुढं जे काम असेल ते कंदिलाचं असेल ते पण लवकरात लवकर सुरू होईल. आम्ही ह्या ज्या राख्या पाठवल्या आहेत ह्या मराठा रेजिमेंट म्हणून आहेत, आसाम रेजिमेंट म्हणून आहेत आणि वेस्ट बेंगॉल या ठिकाणी आम्ही आतापर्यंत जवळपास 3,500 राखी सैनिकांसाठी पाठवले आहे आणि अजून पण आम्ही पाठवत आहे.
या उद्योगाअंतर्गत टेटवाली बांबू महिला समूह बचत गटाने यावेळी अयोध्या, कलश, सुमन आणि वक्रतुंड या 4 प्रकारच्या राख्या तयार केल्या आहेत. या राख्या तयार करण्यासाठी विक्रमगड तालुक्यात सहज उपलब्ध असणारा मेस जातीचा बांबू वापरण्यात आलाय. बांबूपासून तयार करण्यात आलेल्या या राख्या पर्यावरणपूरक तर आहेतच, शिवाय विशेष म्हणजे या राख्यांमधून वृक्ष लागवड देखील होणार आहे. या राख्यांविषयी या उद्योगाच्या संचालक नमिता भुरकुड सांगतात.
आम्ही 7 गावं मिळून ह्या राख्या तयार केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 130 महिला आहेत आणि 20 पुरुष आहेत. शेतीची कामं असल्यामुळे काही जास्ती माणसं कामाला लागली नाही. आम्ही यंदा 35,000 राखी तयार केली आहे. त्याच्यातली 15,000 राखी आम्ही सैनिकांसाठी पाठवली आणि 20,000 राखी आम्ही MUMBAI ला मार्केटमध्ये विकली.
बांबूपासून तयार करण्यात आलेल्या या राख्या पांढऱ्या कागदात बांधून विक्रीसाठी पाठवण्यात आल्या आहेत. तुळशीची रोपं वापरून तयार करण्यात आलेले हे कागद कुठेही टाकले तर मातीत सहज मिसळतील आणि त्यातून तुळशीचं रोप उगवेल. अशा या पर्यावरणपूरक राख्यांना बाजारात विशेष मागणी आहे. या उद्योगात कार्यरत असलेल्या महिला येवंता भुरकुड सांगतात.
तिथंच आम्हाला रोजगार मिळून केशवसृष्टीने उपलब्ध करून दिलेला आहे. तसंच आम्ही राखी बनवतो, तसेच आम्ही शेतीचे कामं करतो ना, रात्री नाईटला येऊन ना 2 तास काम करतो. तसंच आम्ही मुलं आणि बाहेर जाण्यापक्षी जसंच आम्हाला गावात रोजगार उपलब्ध करून दिला आहे, तसंच आम्ही दिवसाचे हो बनवतो 8 तास, तसंच रात्री पण 2 तास बनवतो.
श्रोते हो, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पालघर जिल्ह्यातही शेतीची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. अशातच विक्रमगड तालुक्यातल्या या बांबू उद्योगातल्या महिला सकाळी शेतीची कामं करून रात्रीच्या वेळी या पर्यावरणपूरक राख्या तयार करण्यात हातभार लावतायत. या उद्योगातून बांबू हस्तकलेच्या विविध वस्तू तयार करण्यात येत असून बाजारातही या वस्तूंना विशेष मागणी असल्यामुळे या महिलांना आर्थिक उत्पन्नही मिळतंय. विशेषतः राखीचा हा सण या राख्यांमुळे अधिक व्यापक होतोय. आकाशवाणीसाठी पालघरहून नीता चौरे आणि MUMBAI हून मनीष तरेसह मी अंकिता आपटे.